कोपरगाव शहरात होणारा दूषित पाणीपुरवठा, सर्वत्र घाणीचे साम्राज्य तसेच प्रामुख्याने खडकी भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सार्वजनिक शौचालयाची सेफ्टी टँक पूर्ण भरून गेल्याने सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था कोलमडली असून शौचालय पूर्ण भरून गेल्याने परिसरातील नागरिक व प्रामुख्याने महिलांना यामुळे मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत असून महिलांची मोठ्या प्रमाणात कुचंबना यामुळे होत आहे. यामुळे अक्षरशः पहाटे उठून प्रातविधीसाठी महिलांना उघड्यावर जावे लागत असल्याचे असल्याने नगरपालिकेबाबत मोठा असंतोष या नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी तसेच माजी नगरसेवक दीपक जपे यांनी देखील नगरपालिकेला वेळोवेळी लेखी व तोंडी तक्रारी केल्या होत्या. मात्र स्वच्छता संदर्भात अतिशय महत्त्वाचा विषय असलेल्या शौचालयाची भयानक अवस्था असून याबाबत नगरपालिका मात्र अतिशय उदासीन आहे. साठलेला मैला वाहून नेण्यासाठी असणारी यंत्रणा नादुरुस्त असल्याचे कारण सांगितले जात आहे. यामुळे मात्र महिलांना गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेचे प्रशासक हे सगळं बघूनही कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्याने ढिम्म नगरपालिका प्रशासनाविरोधामध्ये मोठा असंतोष नगर नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. तसेच प्रभाग क्रमांक एक मधील खडकी, समतानगर, भामानगर, शिंगी शिंदेनगर आणि आदी भागामध्ये नागरिकांनी अनेक तक्रारी मांडत नगरपालिकेचे प्रशासक सुहास जगताप यांना विविध तक्रारी संदर्भात निवेदन दिले आहेत. या तक्रारीचे निवारण न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी कोपरगाव नगरपालिकेविरोधामध्ये उपोषण करण्यात येईल असा इशाराच यावेळी नागरिकांनी दिला आहे. हे सर्व प्रशासक सुहास जगताप हे प्रश्न सोडवणार का की नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत अजूनही बघणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.
आज आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून खडकी, समतानगर, शिंगी शिंदेनगर, त्याचबरोबर देवकर प्लॉट, रेणुकानगर, त्याचबरोबर आमचा खडकी भाग आणि अयोध्यानगरी ह्या भागामध्ये जो पाणी पुरवठा होतो प्रभाग क्रमांक एकमध्ये, हा अतिशय खराब पाणी येतं आहे आमच्याकडं. त्यासाठी आम्ही वेळोवेळी सांगूनसुद्धा ते पाण्यात काही सुधारणा होत नाही. तर त्यासाठी आम्ही या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला येत्या सव्वीस तारखेला आम्ही उपोषणाला बसण्याचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या भागामध्ये पाण्यानंतर लाईटचा मोठा प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट भरपूर बंद आहे, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे, ते सुद्धा आम्ही या साहेबांच्या कानावर घातलेलं आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये गटारीचे कामं सांगितले होते, ते गटार फक्त उ उकरून ठेवलेलं आहे, त्या परत माती पडून बंद होत आहे, सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे. तर त्या गटारचा तो एक विषय महत्त्वाचा होता, त्याविषयी सांगितलं आहे. आणि सगळ्यात मोठा एक अजून विषय का आमच्या प्रभागातील महिलांचं जे शौचालय त्याला आउटलेट न काढल्यामुळं ते भरतं आणि ते आपल्या श- ह्या टँकरने उपसून आणतात कायम, व्हॅक्यूम टँकरने. पण आता टँकर बिघडलेलाचं कारण सांगून जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून ते शौचालय पूर्णपणे बंद आहे. महिलांच्या शौचाची बहुत म्हणजे भरपूर अशी वाईट परिस्थिती झालेली आहे. तर अंधारात कुठंतरी जाऊन शौचाला जावं लागू राहिलं. याची त्यांनी ताबडतोब दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आमचे नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या कानावर आम्ही घातलं, त्यांनीही नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना फोन केले. आदरणीय संधान साहेब यांच्याही कानावर घातलं, त्यांनीही पण सी ओ साहेब आणि इतर अधिकाऱ्यांसंग त्या विषयावर चर्चा केली. यांनी लवकरात लवकर हा विषय आमच्या मार्गी लागावा, प्रभागातील हे कामं, त्याचबरोबर मंजूर असलेले सर्व कामं आहे ते पण लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हे कामं जर नाही झाले तर आम्ही उपोषणाला बसणार.
खडकी जुना प्रभाग क्रमांक एक मधील कामाचे जे काय आम्ही कामाचे निवेदन दिलेले आहे, पाण्यासंदर्भात असेल किंवा गटारी संदर्भात असेल, महिलांच्या शौचालयासंदर्भात असेल आणि येत्या पुढच्या महिन्यात होणाऱ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल जे काही निवेदन दिलं आहे त्याबद्दल शिवसाहेबांनी प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे व सर्व कामं वेळेवर होतील, पाणी पण वेळेवर सोडण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जर ह्या कुठल्याही गोष्टी जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे झाल्या नाही तर येत्या सव्वीस तारखेला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. तरी संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य करून अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, त्याचं पालन ते करतील अशी आम्हाला ग्वाही आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.